KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.
ही जी परिस्थिती तुम्ही पाहताय हा नदीपात्र नव्हे, हा आहे राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस ब आणि पाचशे अठ्ठेचाळीस ब वरील परिस्थिती तुम्ही पाहताय. बसव प्रतिष्ठानच्या वतीने एक प्रशासनाला सूचना देऊ इच्छितो, एक महिन्यात ह्या रस्त्याचं जे प्रश्न आहे त्या रस्त्याची जे समस्या आहेत मार्गी लावण्यात यावं, अन्यथा बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून याच ठिकाणी शड्डू ठोकलं जाईल आणि मोठं आंदोलन उभं केलं जाईल. याला शासन आणि प्रशासन जबाबदार राहील. राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस वरील ही परिस्थिती आहे. मुरूम ते अक्कलकोट, श्री क्षेत्र अक्कलकोट जाणारा महामार्ग, कायम रहदारी चालू असणारा मार्ग, दोन हजार तेवीस मध्ये पाचशे अठ्ठेचाळीस ब चा रस्ता काम झाला. मोठ्या गुत्तेदाराने हा रस्ता काम केला. आज रोजी ह्या रस्त्याची तुम्ही परिस्थिती पाहू शकता की एकदम बिकट अशी परिस्थिती या रस्त्याची झालेली आहे. प्रशासनाला अनेक वेळा कळवूनही हा रस्ता काम अद्याप झालेला नाही. काही तांत्रिक अडचणीमुळे हा केवळ आलूर ते बोळेगावचा एक किलोमीटरचा जो अंतर आहे न्यायालयात न्यायप्रविष्ट होता, त्याचा निकाल लागूनही सहा महिने झाला, परंतु अद्याप हा एक किलोमीटर अंतरचा रस्ता पूर्ण केलेला नाही आहे. यामुळे नागरिकांना जो त्रास सोसावा लागत आहे, त्याचबरोबर जो रहदारीस अडथळा होत आहे याच्याशी गुत्तेदार किंवा प्रशासनाला काहीही देणं घेणं नाही. जनतेचा पैसा, आज काही लोकांचं म्हणणं आहे की गुत्तेदारांनी उधारीमध्ये काम केलेलं आहे. उधारीमध्ये जर काम केलेलं असेल आज ना उद्या पैसा घेणारच आहे, पैसा सोडणार नाही, कोणी कुणाचा पैसा सोडत नाही. परंतु आज रोजी जो जनतेला त्रास होत आहे त्या त्रासाला जबाबदार कोण? आम्ही प्रशासनाला पुन्हा एकदा सांगू इच्छितो, हा राष्ट्रीय महामार्ग आहे, कुठल्या खेडेगावाला जाणारा रस्ता नाही. ही परिस्थिती तुम्ही पाहू शकता. अनेक गाड्या या ठिकाणी अपघात झालेले आहेत. अनेक वेळा प्रशासनाला निवेदन देऊनही प्रशासन दखल घेत नाहीये. हा आज बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक सूचना देण्यासाठी प्रशासनाला किंवा संबंधित गुत्तेदाराला आम्ही कळकळीची विनंती करतो. पावसाळा होता मान्य आहे आम्हाला, परंतु पावसाळा संपत आलेला आहे. हा जो एक किलोमीटरचा भाग आहे त्याचबरोबर मुरुम मोड ते बोळेगाव म्हणजे बोळेगाव रस्ता अक्कलकोटला जोडणारा रस्ता या ठिकाणी ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत. शासनाने प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन ते खड्डे बुजवण्यात यावे आणि हा जो रस्ता प्रलंबित जो रस्ता आहे एक किलोमीटरचा तो तात्काळ बनवून देण्यात यावा आणि नागरिकाची होणारी गैरसोय टाळावी, अन्यथा येणाऱ्या एक महिन्यात बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून ह्याच ठिकाणी शड्डू ठोकलं जाईल आणि एक मोठं आंदोलन बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलं जाईल. प्रशासनाला आणि संबंधित गुत्तेदाराला एक कळकळीची विनंती आहे, जनाची नाही तर नाही मनाची तर लाज बाळगा आणि ह्या ठिकाणचं रस्ता जे आजपर्यंत प्रलंबित आहे तो रस्ता पुन्हा एकदा बनवून देण्यात यावं ही कळकळीची विनंती. धन्यवाद.
KARMDAND मराठी वर्त, लढा सत्याचा.